शरद पवार अजितदादांच्या आणखीन एक बालेकिल्ल्याला सुरुंग लावणार, माजी आमदारासह सोळा नगरसेवक दादांची साथ सोडण्याच्या तयारीत. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र आता याच बालेकिल्ल्याला अजित पवारांच्या या बालेकिल्ल्याला शरद पवार सुरुंग लावण्याच्या तयारीत आहेत. पिंपरी चिंचवडच्या राष्ट्रवादीच्या शहराध्यक्ष अजित गव्हाणेसह सोळा नगरसेवकांनी काल मोदी बागेत शरद पवारांची भेट घेतल्याची माहिती आहे. तर ajitpawar गटातील भोसरीचे माजी आमदार विलास लांडे हे शरद पवारांची भेट घेण्याची शक्यता आहे. ajitpawar गटातील भोसरीचे माजी आमदार विलास लांडे आज शरद पवारांची भेट घेण्याची शक्यता आहे. लांडेंच्या सोबत ajitpawar गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे आणि माजी नगरसेवकांसह पंधरा पदाधिकारी अजित पवारांच्या तालमीतले हे पंधरा अधिकारी शरद पवारांच्या तालमीत परतण्याची शक्यता आहे. लोकसभेत शरद पवारांचा चाललेला करिश्मा पाहून विलास लांडे घरवापसी करण्याच्या तयारीत आहेत. मात्र भोसरी विधानसभा विलास लांडे आणि त्यांचे नातेवाईक अजित गव्हाणे ही लढण्यास तीव्र इच्छुक आहेत. परंतु महाविकास आघाडीत ही जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला की ठाकरेंच्या शिवसेनेला सुटणार यावर पुढची भूमिका ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.